नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आकांक्षा जोशी दूरदर्शनवरील Sahyadri वाहिनीवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, भारतात आणि मुख्यतः ग्रामीण भागामध्ये कुक्कुटपालन हा एक रोजगाराचा प्रमुख स्रोत आहे आणि यामध्ये घराच्या मागच्या परसबागेत आपण जर कुक्कुटपालन केलं तर केवळ आर्थिकच नाही तर आरोग्यदायी दृष्ट्यासुद्धा आपण अन्नपदार्थ उपलब्ध करून घेऊ शकतो. यामध्ये या व्यवसायामुळे महिलांचे सक्षमीकरण होते आणि त्याचबरोबर घरगुती उत्पन्नात वाढ सुद्धा होते. शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत परसातील कुक्कुटपालनाद्वारे ग्रामीण स्वयंरोजगार निर्मिती कशी करावी आणि याचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर अजयनाथ थोरे सर, जे की कुक्कुटपालन तज्ज्ञ आहेत आणि त्याचबरोबर जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय सांगली येथे काम करतात ते. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही काय सांगाल परसातील कुक्कुटपालन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्याचा अर्थ काय आहे?
परसातील कुक्कुटपालन हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि ह्या पारंपरिक व्यवसायामध्ये महिला आपल्या परसबागेतील घराच्या बाजूला किंवा घराच्या मागे ते एक शंभर कोंबड्या ते पन्नास कोंबड्या सांभाळून जे कुक्कुटपालन केलं जातं आपल्या मोकळ्या घराच्या मोक मोकळ्या जागेमध्ये, त्याला परसातील कुक्कुटपालन म्हटलं जातं.
बर
त्यामध्ये की विशेषतः काही भांडवली खर्च न करता घरातील काही शिल्लक अन्नधान्य असेल, तसेच घरातील काही आपल्या उकड्यावरती काही किडे असतील, हे खाऊन ते आपले जे पक्षी राहू शकतात.
बर, यामध्ये कोणकोणते प्रकार आपल्याला आढळून येतात?
आता परसाती कुक्कुटपालनामध्ये तीन प्रकार आहेत. एक आहे बंदिस्त प्रकार, म्हणजे जे त्यांना शेड आपण करून निवारा केला, कायम ते पक्षी निवाऱ्यात राहतील आणि तिथंच राहतील ते. त्या दुसरा आहे अर्धबंदिस्त प्रकार.
बर
अर्धबंदिस्त प्रकारामध्ये काय आहे की दिवसा हे पक्षी बाहेर फिरायला जातील, त्यांचं खाद्य खाण्याकरता जे काही खाद्य मिळेल ते, आणि नंतर संध्याकाळी आपल्या त्या खुराड्यात येऊन तिथं राहतील.
हं. हं, हं. बर
तिसरा प्रकार हे पक्षी दिवसा बाहेर फिरतात आणि रात्री झाडावरती राहतात. असा तीन प्रकार आहेत.
बर सर, याच्यामध्ये जाती कोणकोणत्या आहेत याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता यामध्ये परसाती कुक्कुटपालनामध्ये सुधारित जाती शासनाने तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये कावेरी आहे, वनराज आहे, गिरिराज आहे, आराय आहे, ह्या प्रकारच्या जाती उपलब्ध आहेत.
बर सर, यामध्ये ब्रॉयलर फार्मिंग म्हणजे काय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता कुक्कुटपालनाचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक परसातील कुक्कुटपालन आणि एक व्यावसायिक कुक्कुटपालन.
बर
तर व्यावसायिक कुक्कुटपालन म्हणजे काय की ज्या फक्त व्यवसाय करण्याच्या अनुषंगाने आपण करत आहोत. त्यामध्ये दोन प्रकार, पहिला की मांस कुक्कुटपालन म्हणजेच ब्रॉयलर फार्मिंग आणि दुसरा आहे लेअर फार्मिंग म्हणजे अंड्याकरता. तर ब्रॉयलर फार्मिंग म्हणजे काय की ज्या पक्ष्यांची आपण निगा तयार म्हणजे व्यवस्थापन करतो आणि ते व्यवस्थापनाचा उद्देश असतो की पक्षी आपल्या पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये पक्षी तो मांसल म्हणजे खाण्याकरता तयार करायचा आहे.
हं.
त्याचं वजन साधारणपणे दीड ते दोन किलो वजन तयार होतं. तेही व्यवस्थित लहान पिल्लापासनं म्हणजे ज्याचे पिल्लू जे असतं पन्नास ग्रॅमचं असतं, त्या पन्नास ग्रॅमच्या पिल्लाची निगा राखल्यानंतर ते दोन किलोपर्यंत पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये होतं.
बर.
हे जे पूर्ण व्यवस्थापन आहे, लसीकरण आहे, त्याचं शेडचं त्याला आर्द्रता आहे, उष्णता आहे, तापमान आहे, यामध्ये जी पक्षी तयार होतो त्याला म्हणतात ब्रॉयलर फार्मिंग.
सर, याची वैशिष्ट्य काय आहेत? ज्या तुम्ही दोन जाती सांगितल्यात तर त्यांची वैशिष्ट्य काय आहे सांगू शकाल?
आता ह्या जातींचे ज्या वैशिष्ट्य, कावेरी असेल, गिरिराज असेल, वनराज असेल, ह्या जाती आपल्या भारतीय हवामानाला त्या भाव सूट होणाऱ्या आहेत आणि त्या कमीत कमी आजाराला बळी पडणार आहेत आणि त्यांना खाद्य पण कमी लागतं.
बर. बर. हं, हं.
त्यांना आपण उदाहरणार्थ आपण जर पौष्टिक खाद्य दिलं, एक चाळीस पन्नास ग्रॅम पौष्टिक खाद्य दिलं आणि बाकी घरातला उरलेला भाजीपाला असेल किंवा आपलं अन्नधान्य असेल किंवा उकड्यावरती काही किडे असतील, मुंगे असतील, हे खातात. म्हणजे त्याला लागणारे जे <clears throat> घटक आहेत, अन्न घटक ते कमी लागतात आणि हे कमीत कमी याला रोगाला बळी पडतात.
बर.
म्हणून ह्या आपल्या नवीन जाती सुधारित तयार केलेल्या आहेत.
बर. सर, तुम्ही सांगितलं की याच्यामध्ये रोगाला बळी पडण्यासाठी त्यांना जास्त पोषक वातावरण नाही आहे इथं, मग यामध्ये रोग कुठले कुठले आढळून येऊ शकतात?
यामध्ये मुख्य आजार जो आहे मानमुडी नावाचा आजार आहे, मरेक्स नावा आजार आहे, त्यानंतर रक्ती हगवण आहे, इकोलायसारखा आजार आहे, असे वेगवेगळे आजार ह्यामध्ये दिसत आहेत.
बर. हं, हं. बर.
आणि काही आजार नव्याने पण आपल्या इथे येत आहेत. जसं आपण म्हणतो की जे विषाणूजन्य होणारे आजार आहेत, जीवाणूजन्य आजार आहेत आणि व्यवस्थापनाद्वारे होणारे आजार आहेत, हे आजार होऊ शकतात.
हं, हं. हं. बरोबर.
मग ते आजार होऊ नये म्हणून मुख्यतः काळजी करणं की लसीकरण करतो.
बर. बरोबर.
रोगप्रतिबंधक लसीकरण आहे हे पक्षाच्या एक दिवसापासून म्हणजे त्याचं वेळापत्रक दिलेलं आहे. मांसल पक्ष्यांकरता वेगळं वेळापत्रक आहे, अंड्याच्या पक्ष्यांकरता वेगळं वेळापत्रक आहे आणि आपल्या परसाती कुक्कुटपालनाकरता वेगळं वेगळं आहे.
बर. मग या लहान पिल्ल्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि जसं तुम्ही सांगितलं की लसीकरण हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे, तर ते कधी आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे? बरोबर.
आता जर पक्ष्याचं व्यवस्थापन म्हणजे त्याला पक्ष्याचा जो व असतो पिल्लू असतं, ते हॅचरीतनं एक दिवसाचं पिल्लू आलं ते पन्नास ग्रॅमचं असतं आणि त्या पक्षा पिल्लाला वाढ होण्याकरता जे आवश्यक तापमान आहे, आर्द्रता आहे, ती आपण तिथं आपल्याला नैसर्गिकरित्या उपलब्ध काय नसते, आपल्याला त्या पक्षाला उष्णता देणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं.
साधारणपणे एका पक्षाला दोन वॅट एवढी उष्णता लागते, म्हणजे शंभर पक्षी असतील तर दोनशे वॅटचा बल्ब त्या उष्णता त्या द्यायचा आहे.
बर.
आणि त्या पक्षीची जागा पण कमी लागते, म्हणजे कमी जागेत त्याला ठेवायचं, कारण सुरुवातीला जो कमी जागेत ठेवायचा आहे तर त्या त्या पक्षी हालचाल करू नये किंवा कमी जागेत राहावं म्हणून त्याला बाजूने एक चिकगाड म्हणून ठेवलं जातं आणि त्या चिकगाडमध्ये खाली भाताचं तूस किंवा राईस हस्क म्हणतात ते ठेवायचं आहे, वरती त्याचे पेपर टाकायचं आहे आणि त्याला मग खाद्याचं भांडे आणि पाण्याचे भांडे ठेवायचे आहेत.
बर. बर. हां. बर.
साधारणपणे पन्नास पक्ष्याला एक खाद्याचं भांडं आणि पन्नास पक्ष्यांना एक पाण्याचं भांडं आणि त्या त्यांना पहिले पाच दिवस ते काही आवश्यक औषधं आहेत ते औषध उपचार त्या पाण्यावाटे दिले पाहिजे, जेणेकरून त्याला ती आर्द्रता मिळेल, उष्णता मिळेल आणि पक्ष्याची वाढ होईल.
बर
म्हणजे त्याला नव्वद ते पंच्याण्णव डिग्री फॅरेनहाइट ही उष्णता आवश्यक आहे. तसं जसं पक्ष्याचं वय वाढेल, म्हणजे एक आठवड्यानंतर दोन आठवड्यानंतर वय जे वाढतं आहे त्या प्रत्येक आठवड्याला पाच पाच डिग्री फॅरेनहाइटने त्याचं तापमान कमी करत यायचं आहे, त्याप्रमाणे जागा पण वाढवायची.
बर
आणि त्या ते खालचं तूस जे आहे ते तूस पण आपण तिथं, कारण तिथं आर्द्रता आहे, पक्ष्याचं मलमूत्र पडणार आहे, तूस पण ते दररोज लिटर मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते लिटर चांगलं राहील.
बर मग या पिल्लांना खाद्यपदार्थ कोणते दिले पाहिजेत?
जर आपण परसादी कुक्कुटपालन करत आहोत तर परसादी कुक्कुट पालनाकरता प्रथम दहा दिवसाकरता किंवा पंधरा दिवसाकरता प्री स्टार्टर नावाचं जे बाजारात उपलब्ध आहे, कारण अगोदर जी एनर्जी गरज आहे, त्याला प्रोटीन्स काय गरज आहे, जे काही संतुलित आहार आहे, संतुलित आहार करता मी सगळ्यांना हे सल्ला देईल की आपण बाजारात उपलब्ध असलेलं प्री स्टार्टर नावाचं खाद्य घ्यावं, जेणेकरून त्या पिल्लाला वाढ होण्याकरता ते खाद्य आवश्यक आहे.
हं. बरोबर.
आणि लसीकरण जे आहे त्याला लसीकरण सातव्या दिवशी एक लस द्यावं लागते, लासोटा नावाची किंवा बी वन म्हणतात त्याला.
हं. हं, हं.
तीच नंतर च बाराव्या दिवशी गंबोरो देतात, बाराव्या किंवा चौदाव्या दिवशी गंबोरो आहे. त्यानंतर अठ्ठावीसाव्या दिवशी लासोटा देतात आणि छप्पनाव्या दिवशी परत लासोटाचे व्हॅक्सिन आहे.
बर
आणि पुढं फाऊल पॉक्स आहे किंवा आर टू बी नावाचं पुढचं व्हॅक्सिन आहे. हे असं व्हॅक्सिन वेगवेगळे प्रकारचे लसीकरण द्यावं लागतात.
बर
लसीकरणाचे प्रकार आपण बघितले तर ते काही डोळ्यावाटे देतात, काही पाण्यावाटे देतात किंवा काही आता नवीन फवारणीने पण आहे किंवा मानेमध्ये देतात. हॅचरीमध्ये पण आता लसीकरण डेओडलाच होतात असतात.
मग खाद्यपदार्थांमध्ये तुम्ही ते सांगितलं बाजारातून जे मिळतं ते दि-, दिलं तरी तेवढं त्यांना पुरेसं आहे आता.
हो, त्यामध्ये आठ दिवस आपण ते दहा दिवस तर दिलं, त्यानंतर आपण घरच्या घरी खाद्य पण तयार करू शकतो. त्यामुळे खाद्य घटक हा साठ ते सत्तर टक्के हा खाद्य घटकावरती खर्च आहे.
बर बर बर
त्यामध्ये मुख्यत्वे साठ पासष्ट टक्के ही मका असते, सोयाचा सोया डी ओ सी जे आहे तो मिळतो, मिनरल मिक्सचर असतं. हे आपण घरच्या घरी आपण खाद्य कमी दरामध्ये म्हणजे कमी स्वस्तामध्ये घरचे खाद्य तयार करतो.
बर
पण सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा दिवस हे प्री स्टार्टर जे बाजारात उपलब्ध आहे तेच घ्यावं, जेणेकरून पक्ष्याची वाढ चांगली होईल. कारण जो पक्षी आपला पन्नास ग्रॅमचा पक्षी आहे तो चार ते पाच आठवड्यामध्ये आपल्याला एक किलो दीड किलोपर्यंत पक्षी जात असतो.
हं. बरोबर. मग या पक्ष्यांचं वाण सुधारित कुठं मिळेल आपल्याला?
आता हे सुधारित वाण शासनाच्या विविध हॅचरी आहेत, त्या हॅचरीमध्ये हे वाण उपलब्ध आहे, बाजारात उपलब्ध आहेत. तसेच आपल्या म्हणजे डायरेक्टर ऑफ पोल्ट्री रिसर्च हैदराबादला आहे, त्यांचा पण मोबाईल ॲप आलेला आहे.
बर
त्या ॲपद्वारे पण आपण जे फलित अंडे आहेत फलित अंडे घेऊ शकता किंवा डायरेक्ट पिल्लांची आपण बुकिंग करून रेल्वे रेल्वेच्याद्वारे आपल्या ते पिल्लं घरपोच मिळतात. तसेच आपल्या शासना ज्या पशुवैद्यकीय महाविद्यालय त्यांच्याद्वारे पण काही ठिकाणी पिल्लं सप्लाय होत असतोय.
हं. सर, यामध्ये परसातील कुक्कुटपालन करताना अजून कोणकोणते व्यवसाय तुम्ही त्याच्यासोबत सुरू करू शकता?
आता परसाई कुक्कुटपालन करताना आपल्याला मुख्य म्हणजे काय होईल, ज्यातनं आपल्याला हे पक्षी तयार होतील, हे नर पक्षी आपण एक सहा सात आठवड्यातनं विकू शकतो तो एक आपण एक चिकन शॉप उघडू शकतो आपण.
बरोबर. ओके.
त्यानंतर हे पक्षी आपण पुढं ठेवले वीस आठवडे सव्वीस आठवड्यानंतर अंडे द्यायला जेव्हा चालू होतील, अंड्याचं दुकान चालू शकतो, अंडे विक्री करू शकतो.
हं.
तसेच खत व्यवस्थ खत जे निर्माण होईल, खत विक्री पण मोठ्या प्रमाणात होते, कारण हे खत चांगल्या प्रकारचं खत आहे आणि हे खताला मागणी पण भरपूर आहे. कारण ह्या ह्या खत विक्री करू शकतोय, परत चिकन दुकान आहे, अंडे विक्री आहे, ह्या प्रकारचे आपण आपण करू शकतोय.
मग यातून होणाऱ्या स्वयंरोजगार निर्मिती ही कशा पद्धतीने होईल आणि त्याचे फायदे कसे होतील शेतकऱ्यांना, याबद्दल काय सांगाल?
आता यामध्ये आपण जर पक्षी आपण तयार केला, महिला एक बचत गटामध्ये महिला एकत्र आल्यात, उमेदमार्फत आपण त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म तयार करून देऊ शकतो.
हं.
त्यामुळे त्यांना व्यवस्थापनाकरता म्हणजे विक्री करता एक ब्रँड तयार होईल. त्या ब्रँडच्या अंतर्गत मोठी आता मागणी आपल्या ज्या परसाई कुक्कुटपालनाद्वारे देशी कोंबड्यांना अंड्यांना जास्त मागणी आहे.
बरोबर.
पंधरा रुपयाच्या पुढं अंडं विकलं जातं आणि आपण माहिती करोनाच्या काळात प्रत्येकाने अंडं किती महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आपल्यापैकी म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत नाही की आपल्याला किती प्रोटीनची आवश्यकता आहे. साधारणपणे एका किलोमागे एक ग्रॅम हे प्रोटीन आपल्याला शरीराला आवश्यक आहे आणि अंडं हे सर्व समतोल अन्न आहे.
बरोबर.
एका अंड्याद्वारे सहा ग्रॅम हे प्रोटीन मिळतात, दहा प्रकारचे वेगवेगळे मिनरल्स मिळतात, विटॅमिन्स मिळतात आणि हे अंड हा हा एक चांगला समतोल आहार आहे.
सर, तुम्ही सांगितलात की महिलांनी एकत्र येऊन जर हा व्यवसाय सुरू केला तर नक्कीच त्यांना मदत होईल.
हो,
मग महिला सक्षमीकरणासाठी कशा पद्धतीने त्या त्यांनी एकजूट होऊन काम केलं पाहिजे याबद्दल काय सांगाल?
महिला सक्षमीकरता आपल्याकडं महिला आर्थिक विकास महामंडळ आहे.
हं.
माविमच्या अंतर्गत आपण त्यांना प्रशिक्षण दिलं जातं.
बरोबर.
उमेदमार्फत त्यांना व्यवस्थ विक्रीकरता आपण त्यांना मदत केली जाते.
हं.
आणि महिलांकरता जे महिला बचत गट आहे त्यांना लागणारं जे आता भांडवल लागेल, पक्षी घेण्याकरता असेल किंवा काही साहित्य घेण्याकरता असेल, तर याकरता भांडवल बँक पण त्याला कर्ज पुरवठा करते.
बरोबर.
त्याद्वारे आपण महिला एकत्र आलात तर नक्कीच त्यांना एक सबलीकरणाचं माध्यम आपल्याला उपलब्ध आहे आणि त्याद्वारे पौष्टिक घटक आपल्या आपल्या घरात पण मिळतात.
बरोबर.
जे अंडे आपण तयार होत आहे पक्ष्यांद्वारे, त्या अंड्याचं आपण स्वतः सेवन करून आपल्या शरीरात पण जे पोषक द्रव्य आपण मिळू शकतो.
हा परसातील कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा कशा पद्धतीने सुरू केला पाहिजे आणि याच्यामध्ये नफा किती प्रमाणात होईल आणि खर्च कशा पद्धतीने होईल, काय सांगाल?
पूर्वी काय होतं की दहा वीस कोंबड्या सांभाळत होते.
बरोबर.
आता गावामध्ये गावठाण जागा राहिली नाही. आता लोक म्हणजे शेतावर राहायला गेलेले आहे. गावठाणात पूर्वी कोंबड्या सांभाळत होते, आता गावठाण जागेचा अडचण आल्यामुळे लोक शेतामध्ये राहायला गेले.
बरोबर.
शेतामध्ये लोक पन्नास शंभर आता हजार कोंबड्या पण सांभाळायला लागलेले आहे.
बरोबर.
आणि त्याला जर वेगळं व्यवस्थित त्याला निवारा दिला तर आपण त्या चांगल्या प्रकारे हे करू शकतोय. आणि सुरुवात करताना आपल्याला प्रशिक्षण पण गरजेचं आहे.
बरोबर.
आता प्रशिक्षण हे पंचायत समितीमार्फत आपल्या ज्या शासनाच्या पंचायत समिती आहेत, पशुसंवर्धन विभागाला आपण संपर्क केला, ते वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण असतं, ते तालुका स्तरावर होतं. तसेच काही हॅचरी आहेत, तसेच काही आर सी टी नावाची आपले आर सी टी जी जिल्हा स्तरावरती स्टेट बँकेने एक प्रशिक्षण संस्था आहे, तिथं मोफत प्रशिक्षण उपलब्ध आहे. उमेद आहे, माविम आहे, या अंतर्गत आपण प्रशिक्षण दिलं जातो. कारण एखादा व्यवसाय चालू करण्यापूर्वी त्याला प्रशिक्षण देणं गरजेचं आहे.
बर बरोबर.
प्रशिक्षण दिलं की तुम्हाला लसीकरण कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं, काय काळजी घ्यायची आणि विक्री कशी करायची हे त्याला करू शकतोय, ज्याने त्याला पुढं फायदा नक्कीच होईल.
हं. सर, या व्यवसायाकरिता शासन स्तरावर काही योजना आहेत का शेतकऱ्यांसाठी?
शासनाने याकरता विविध योजना आखलेल्या आहेत. जसं एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना आहे.
बरोबर.
जिल्हा वार्षिक योजनेमध्ये एक दिवसीय पिल्लं वाटप आहे, म्हणजे एक दिवसीय पिल्लं शंभर पिल्लांची वाटप आहे पन्नास टक्के अनुदानावरती.
हं.
ती साधारणपणे सोळा हजार रुपये एका गटाची किंमत आहे.
बरोबर.
ते लागणारे पिल्लं, ते लागणारं त्याला खाद्य काही आणि त्याला काही व्यवस्थापन लागणारा खर्च, हे असं सोळा हजार रुपये एका गटाची किंमत आहे आणि याकरता पन्नास टक्के अनुदान आहे.
हं. हं.
ही झाली एक योजना, एक दिवसीय पिल्लं वाटप.
बरोबर.
दुसरी आहे तलंगा गट वाटप, म्हणजे आठ ते दहा आठवड्याचे तलंगा जे आहेत त्यामध्ये पंचवीस माद्या आणि तीन नर असे आठ ते दहा आठवड्याचे पक्षी त्यांना दिले जातात, जेणेकरून ते पक्षी पुढं तयार होऊन आणि त्या पुढे अंडे मिळतील, त्याला अंड्याचे फलित अंडे मिळतील.
बर.
फलित अंडे आपण त्यांचे पिल्ला खूड कोंबड्यांच्या द्वारे त्याचं पिल्लं तयार केले आपण, एकवीस दिवस त्या कोंबड्याखाली ठेवून पिल्लं तयार केले तर उद्या पिल्लांचा पण व्यवसाय तयार करू शकता.
बरोबर. हं, हं.
ही ही झाली जिल्हास्तरीय योजना.
बरोबर.
राज्यस्तरीय योजनामध्ये एक हजार मांसल कुक्कुट गट, एक हजार मांसल कुक्कुट नावाची योजना आहे.
हं. बर.
त्यामध्ये त्याला सर्वसाधारणकरता पन्नास टक्के अनुदान आहे. अनुसूचित जाती <clears throat> तसेच अनुसूचित जमातीकरता पंचवीस टक्के अनुदान आहे.
बर.
त्यामध्ये एक हजार पक्ष्यांचं शेड आहे, मांसल कुक्कुट शेड आहे. त्यामध्ये त्याला परत खाद्य ठेवण्याकरता जागा आहे, त्याबरोबर पाण्याची व्यवस्था आहे, खाद्याची व्यवस्था आहे, हे जेणेकरून त्याला मांसल कुक्कुटपालन करू शकेल.
बर.
आता केंद्र शासनाची योजना आहे राष्ट्रीय पशुधन अभियान नावाची, त्याला नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन नावाची म्हणतात.
बर.
ही केंद्र शासनाची योजना आहे.
ही राष्ट्रीय पशुधन योजना काय आहे आणि कशा पद्धतीने शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात?
आता राष्ट्रीय पशुधन अभियान म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन ही योजना केंद्र शासनाची आहे, याला पन्नास टक्के अनुदान आहे.
बर.
ही मुख्यत्वे योजना देशी ज्या प्रजाती आहेत, देशी कोंबड्यांच्या जातींच्याकरताच वापरली जाते, त्यांचाच वापर करू शकतो.
हं. हं.
त्यामध्ये हजार अधिक शंभर म्हणजे हजार माद्या आणि शंभर नर यांचं आपण संगोपन करायचं आहे.
हं.
अधिक त्याची हॅचरी पण आहे, ज्या यापासून मिळणारे फलित अंडे आहेत त्या फलित अंडेमध्ये जे अंडे मिळतील त्या हॅचरीमध्ये त्याचं उबवणी करायची आहे आणि उबवणीद्वारे जे अंडे आपण पिल्लं मिळतील त्या पिल्ला आपण विक्री करून अर्थार्जन करू शकतो.
बर. बर. बरोबर.
आता याकरता ही जी नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन नावाची योजना आहे त्याला कुठेही कोणत्याही ऑफिसला न जाता आपण प्रशिक्षणपूर्वक घेणं गरजेचं आहे. तुमचा डी पी आर प्रकल्प अहवाल तयार करायचा आहे आणि एन एल एम उद्यमी मित्र डॉट इन या नावाच्या वेबसाईटला आपण अर्ज केला तर आपल्या जो बावीस प्रकारचे आपले बाकीचे कागदपत्र आहेत, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, अनुभव दाखला असेल, किंवा ते आपलं लोकेशन असेल त्याचं तुम्हाला जी पी एसचा फोटो टाकायचा आहे, हे आपण अर्ज केला तर तुम्हाला आपण अर्ज ही अर्ज करू शकता आपण.
हं. बरोबर.
यामध्ये पन्नास लाख रुपये त्याचं एकाचं प्रकल्प मूल्य आहे, म्हणजे त्याला पंचवीस लाख रुपये अनुदान आहे.
बर.
राहिले पंचवीस लाखामध्ये पाच लाख स्वतःचे आणि वीस लाख आपण बँकेद्वारे कर्ज घेऊ शकतो.
सर, मोठ्या प्रमाणात जर कुक्कुटपालन करायचं असेल तर त्याच्यासाठी टेक्निकल कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि ते कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय सांगाल?
आता मोठ्या प्रमाणात जर आपण उदाहरणार्थ मांसल कुक्कुटपालन असेल किंवा लेअर फार्मिंग असेल तर मांसल कुक्कुटपालन सध्या आपण बघितलं की आपल्या राज्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के हे करार पद्धतीने केलं जातं.
हं. बरोबर.
एक आहे स्वतः करण्याचं, ओन फार्मिंग म्हणतात त्याला. स्वतः आपण पक्षी घ्यायचे, ते पाळायचे, खाद्य घ्यायचं, स्वतः तयार करायचं किंवा विकत घ्यायचं आणि स्वतः विक्री करायची.
हं.
आणि दुसरा प्रकार आहे करार पद्धती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. त्यामध्ये की मुख्यत्वे म्हणजे की आपलं फक्त शेड असेल, पाणी व्यवस्थापन आपलं असेल आणि आपण एका कंपनीशी आपण करार करणार आहोत.
हं. बर.
ती कंपनी आपल्याला एक दिवशी पिल्लं देणार आहोत, त्याला लागणारं खाद्य देणार आहेत, त्याला लागणारं टेक्निकल सर्व्हिस देणार आहे. आणि पक्षी जेव्हा तयार होतील ते पक्षी ती कंपनी घेऊन जाईल आणि ते विक्रीद्वारे आपल्याला एका पक्षाद्वारे एका पक्षाला साधारणपणे पंधरा ते वीस रुपये आपल्याला जे बॅच मागे पैसे देणार आहेत.
बर.
मग त्या हे आपल्याला गरजेचं आहे. मग त्या कंपनी तुम्हाला मग टेक्निकल नॉलेज येते. जर आपण लेअर फार्मिंग करणार असाल अंड्याकरता, त्याकरता पण आपल्याला जे शेडचं आहे व्यवस्थापन त्याकरता पण प्रशिक्षण गरजेचं आहे.
हं. बर, मग हे प्रशिक्षण कुठून घेतलं पाहिजे शेतकरी बांधवांनी?
शासनाचे काही प्र सदन कुक्कुट प्रकल्प आहेत तिथं प्रशिक्षण उपलब्ध आहेत.
बर.
शासनाच्या आपल्या महा पशुवैद्यक महाविद्यालय तिथं पण प्रशिक्षण उपलब्ध आहे. तसेच वेगवेगळ्या आता खाजगी संस्था पण यात पुढं आलेल्या आहे.
बरोबर.
आर सी टी सारख्या संस्था आहेत त्या पण प्रशिक्षण देत असतात.
सर, आता आपण बघतोय सगळीकडे तंत्रज्ञानाचा वापर खूप चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये केला जातोय, तर आपण सौर तंत्रज्ञानाचा वापर करून कुक्कुटपालन करू शकतो का?
आपल्याला माहिती आहे की एकतीस जुलैला शासनाने शासन निर्णय काढलेला आहे आणि पशुसंवर्धनला कृषी दर्जा प्राप्त झालेला आहे.
बरोबर.
आपलं राज्य हे देशातले पहिले राज्य आहे की त्यांनी पशुसंवर्धनला कृषी दर्जा प्राप्त झाला आहे. म्हणजे कृषीच्या ज्या सुविधा आहेत त्या पशुसंवर्धनाला मिळणार आहे.
हं. हं.
विशेषतः जे ब्रॉयलर फार्मिंग आहे, लेअर फार्मिंग आहे त्या त्या कुक्कुटपालनाला म्हणजे ज्या आपल्याकडं सौर ऊर्जाचा वापरमध्ये आपल्याला उद्या लाईटचं जे वापर आहे, शेत त्या शेडकरता लाईट लागते आहे, ते लाईट आपण सौर ऊर्जा देऊ शकतो. म्हणजे हॅचरी आणि सोलर, हॅची शेड सोलर आणि मांसल कुक्कुटपालन किंवा सोलर किंवा लेअर असं शेडचं आपण जेणेकरून आपल्या जिथं सौर ऊर्जेचा वापर करून आपल्याला तिथं करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तसेच मीटरमध्ये जे लाईट बिल आहे त्या लाईट बिलामध्ये पण सवलत मिळणार आहे. व्याजदरा पण आपल्याला मोठ्या प्रमाणात चार टक्के सवलत मिळणार आहे. तर ह्या कृषीप्राप्त दर्जा प्राप्त झाल्यामुळं आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे.
सौर ऊर्जेचा वापर करून कुक्कुटपालन जे शेतकरी करू इच्छितात तर त्यांच्यासाठी कोणत्या योजना आहेत त्या थोड्याशा सविस्तर सांगू शकाल?
कुक्कुटपालन शेड असेल, कोणत्याही प्रकार शेड असेल तर जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय यांच्याकडे आपली नोंदणी करणं आवश्यक आहे आणि ती नोंदणी तीन वर्षाकरता आहे.
हं. हं.
त्या नोंदणीद्वारे आपल्याला आपण सौर ऊर्जा जे आपल्या विभाग आहे ते विभागाकडे गेलं आणि पशुसंवर्धन विभागाकडे जर आपण नो मागणी केली तर तुम्हाला सौर ऊर्जेचा प्रकल्प पण बसवू शकतो. महाराष्ट्र वीज मंडळ आहे त्यांच्याकडनं पण आपल्याला ही योजना मिळू शकते.
बरं, मग या योजनेसाठी नोंदणी करणं कंपल्सरी आहे का?
हो, शासनाची जी योजना आहे त्या नोंदणी करणं आवश्यक आहे.
हं.
कारण आपलं पोल्ट्री शेड आहे, आपण पंचायत समितीद्वारे संपर्क साधून आपल्या शेडची नोंदणी करू शकता.
बरोबर. याचबरोबर अजून कोणकोणते व्यवसाय आपण यातून सुरू करू शकतो कुक्कुटपालना, परसातील कुक्कुटपालनामध्ये?
बघितलं आपण कोविडच्या काळात सगळे सगळं आपण सगळं थांबलं होतं, पण लोकांना एक चांगला व्यवसाय म्हणजे घराच्या बाजूला किंवा घराच्या वरती लोकांनी पन्नास शंभर कोंबड्या पाळल्या आणि त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि अंड्याचं किती महत्त्व आहे हे आपल्याला कोविडनी सांगितलेलं आहे, कारण अंडं हे समतोल आहार आहे. तर याद्वारे आपण चिकन शॉप करू शकतोय, परत तसेच अंडे विक्री करू शकतोय, खत विक्री करू शकतो, तसेच आणि आपण एक व्यवस्थापनाचं एक प्रशिक्षण केंद्र पण टाकू शकतो आपण, आपला ट्रेनिंग सेंटर पण काढू शकतो.
बरोबर. बरोबर. परसातील कुक्कुटपालन करताना शेतकरी बांधवांनी नफ्याचा आणि त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा आणि त्यातून होणाऱ्या खर्चाचा आराखडा कशा पद्धतीने बनवला पाहिजे?
परसातील कुक्कुटपालन त्याला थोडीशी व्यावसायिक जोड देणार असाल तर आपल्याला मुख्यत्वे काय आहे की चांगले पक्षी आपल्याला पिल्लं मिळाले पाहिजेत, एक दिवस पिल्लं मिळाले पाहिजेत.
बरोबर.
त्यानंतर त्या पिल्लांना लागणारे व्यवस्थापन आहे, संतुलित आहार आहे, त्यानंतर आपलं त्याला लागणारं लसीकरण आहे, ते लसीकरण पण आपण वेळोवेळी लसीकरण केलं पाहिजे.
बरोबर.
लसीकरण करताना जी काळजी घेणं गरजेचं आहे ती काळजी आपण घेतली गेली पाहिजे. आणि पक्षी तयार होतो आहे तर पक्षाच्या कोणत्याही आपल्या आजाराला म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा त्या ऋतुमानानुसार व्यवस्थापन केलं पाहिजे, ते पण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि आपल्या जो पक्ष्याची मर आहे ते मर आपण बाहेर न फेकता म्हणजे की पक्ष्याचा मरचा खड्डा करून जेणेकरून पक्षी एखादा काही कोणत्याही आजाराने आजारी पडू शकतो, तो आजार पसरू नये म्हणून त्या मरचा खड्डा करावा आणि त्या मरच्या खड्ड्यात पक्षी टाकला गेला पाहिजे.
हं.
मग आराखडा करताना तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे, सुरुवातीला आपण जर एक पंधरा दिवसाकरता बाजारात उपलब्ध असलेलं खाद्य घेतलं, त्यानंतर पुढचं आपण स्वतः जे खाद्य तयार करणार असाल, आपल्या मका चांगल्या क्वा क्वालिटीची मका घ्यायची, सोया डी ओ सी घ्यायचं आहे, मिनरल मिक्सचर बाजारात उपलब्ध आहे, हे आपण घरच्या घरी प खाद्य तयार केलं, आपण हा व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतो आहे.
हं. बरोबर. बरं, मग नफा किती प्रमाणात होईल यामधून?
साधारणपणे आपण पाचशे पक्षी जर सांभाळले, पाचशे नर सांभाळले तर एका वर्षाकाठी त्याला पंचवीस हजार रुपये नफा होत असतो.
पिल्लं आहेत ते जवळच्या अ, बा प्रशिक्षण केंद्रातून असेल किंवा जवळच्या ठिकाणातून कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होतील याबद्दल काय सांगाल?
आता याच्या पिल्लांचं आपण म्हटलं की डी पी आर हैदराबाद यांचं मोबाईल ॲप आहे किंवा आपल्या हॅचरीमध्ये आपण जे ज्या आपल्या हॅचरी आहेत शासनाच्या, आपण शासनाच्या हॅचरीमध्ये पहिली नोंदणी करावं लागणार तुम्हाला.
बरोबर.
तसं बाजारात मार्केटमध्ये पण व्यावसायिकरित्या हे पिल्लं उपलब्ध आहेत, आपण बुकिंग केली आणि पक्षी येण्यापूर्वी सगळी व्यवस्थापनाची तयारी केली तर आपण हे पिल्लं आपण घेऊ शकतो.
की याच्यामध्ये आजारसुद्धा बऱ्याच पद्धतीचे आहेत, तर या आजारापासून रोखण्यासाठी लसीकरण तर आहे, पण त्याचबरोबर अजून कोणत्या पद्धतीची काळजी शेतकरी बांधवांनी घेतली पाहिजे?
हो, साठ ते सत्तर टक्के पैसे खर्च हा खा पशुखाद्यावरती आहे.
बरोबर.
संतुलित आहार आपल्याला देणं आवश्यक आहे. त्यानंतर व्यवस्थापन आहे आणि आपण जे पाणी आहे, पक्ष्यांना पाणी पाव देतो आपण, ते ते पाणी पण आपण तपासून घेतलं पाहिजे. साधारण पाण्याचा पी एच जो जो सामू म्हणतात तो सात असणं आवश्यक आहे.
बरोबर. हं.
जास्त असेल तर त्याला काही औषध आपल्याला पाण्यात टाकावं लागतील किंवा पाण्याचे पाईपलाईन असतील किंवा पाण्याचे भांडे असतील हे वेळोवेळी धुतले गेले पाहिजेत आणि पाण्याचे पाईपलाईन बॅच गेल्यानंतर धुतले गेले पाहिजेत.
बरोबर.
शेडच्या भोवताली आपण चुना टाकला पाहिजे.
बरोबर.
शेडमध्ये बाहेरचे पक्षी आले नाही पाहिजे म्हणून आपण तिथं जाळी मारली पाहिजे, कारण बाहेरचे पक्षी आलेत तर ते बाहेरचे पक्षी पण आज दुसरा आजार घेऊन येऊ शकताय.
हं. बरोबर.
तसेच उंदीर आपल्या शेडमध्ये आले नाही पाहिजेत, हे पण आपण उंदीर घुशीपासून आपलं संरक्षण शेडचं केलं पाहिजे. आणि शेडचं जी उंची आहे, म्हणजे आता आपण शेड बांधणार असाल तर साधारणपणे दोन ते तीन फूट जमिनीपासून उंच पाहिजे.
बरोबर.
आणि परसातील कुक्कुटपालन करताना त्याला वेळोवेळी लसीकरण करणं गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या वयाचे पक्षी एकत्र ठेवू नयेत.
बरं.
म्हणजे कसं आहे, आपल्याकडे एक शेड आहे साधारणपणे एक हजार पक्ष्यांचं, त्यामध्ये चार आठवड्याचे पक्षी आहेत, चौदा आठवड्याचे पक्षी आहेत, सव्वीस आठवड्याचे पक्षी आहेत, चाळीस आठवडे पक्षी, असं हिट न ठेवता ऑल इन ऑल आउट म्हणजे हे सगळे साधारणपणे एकाच वयाचे पक्षी ठेवावे किंवा तुमचा खुराडा छोटा असावा, जेणेकरून कारण काय होतं प्रत्येक पक्ष्यांच्या वयाची प्रतिकारशक्ती वेगळी असते, त्या त्या प्रमाणात पक्षी तो आजाराला बळी कमी पडतोय, म्हणून त्याला लसीकरण आपण जर व्यवस्थित केलं.
हं. बरोबर. बरोबर. हं.
लसीकरण करताना शीत साखळी आहे म्हणजे ज्याला कोल्ड चेन आहे ती आपण मेंटेन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे जो आपण जे लसीकरण असेल ते शक्यतो आपण करतो ते डोळ्यावाटे डोळ्यात एक ड्रॉप टाकत आहोत, जे लासोटा आहे किंवा बी वन नावाची सातव्या दिवशी लसीकरण करत आहोत, अठ्ठावीसाव्या दिवशी करतो आहे, छप्पन दिवशी करत आहोत, ते लसीकरण डोळ्यावाटे करत आहोत.
सर, सारांशरूपी एक अ, छोटासा संदेश आमच्या शेतकरी बांधवांना काय द्याल तुम्ही?
आपण परसातील कुक्कुटपालन कर करणार असाल, यामध्ये महिला मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. त्यामध्ये आपण चांगल्या प्रकारचे जे खाद्य आहे म्हणजे अगोदर पहिल्या आठवड्याकरता जे खाद्य आपण घेणार आहोत बाजारात उपलब्ध खाद्य आपण घेऊ शकताय. पिल्लं आपल्याकडे उपलब्ध आहेत, पिल्लं चांगले घ्यावेत, खाद्य घ्यावे, त्याचं व्यवस्थापन करावं. साधारणपणे शंभर पक्ष्यांकरता दोनशे वॅटचा एक बल्ब वापरला आणि त्याला तूस आपण खाली टाकलं आणि व्यवस्थापन केलं तर आपण त्याला जे पक्षी व्यवस्थापन केल्यानंतर पक्षी तो तयार होईल, त्याचं आपण तयार झाल्यानंतर लसीकरण आपण करायचं आहे, त्याला कमीत कमी औषधोपचार हा लागतो आहे.
बरोबर.
आणि ते पक्षी तयार झाल्यानंतर पक्ष्यांची मोठी मागणी आहे बाजारात आहे. आपण जर अंड्याकरता पक्षी सांभाळला तर मोठी अंड्याकरता मागणी आहे. तर आपण हे म्हणजे व्यवस्थापन त्याबरोबर व्यवस पक्ष्यांचा आहार, खाद्य, पक्ष्यांचं लसीकरण आणि त्याचं संगोपन, हे जर सगळं पंचसूत्री आपण बघितली तर आपण नक्की व्यवसायामध्ये आपण यशस्वी व्हाल.
शेतकरी बांधवांनो, यामधून तुम्हाला कुक्कुटपालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्याचं सुधारित वाण तुम्हाला कुठून मिळेल आणि त्याचबरोबर व्यवस्थापन आणि लसीकरण याच्या सर्व या सर्वांबद्दल खूप छान माहिती सरांनी आपल्याला दिलेली आहे. सर, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात, तुमचा वेळ दिलात आणि एवढं छान मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.